गावखेड्यातल्या घडामोडींचा धावता आढावा घेतल्यानंतर आता काही बातम्या सविस्तर पाहूयात. आजपासून मुंबई-सोलापूर विमान प्रवास सुरू झालेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते विमानसेवेचा शुभारंभ झालाय. त्यानंतर अनेक प्रवाशांनी सोलापूर मुंबई असा प्रवास केला. हा प्रवास सुखकर असून वेळेची मोठी बचत होती अशी प्रतिक्रिया विमान प्रवाशांनी दिली आहे. तसंच ही विमानसेवा नियमित आणि परवडणाऱ्या दरात सुरू राहावी अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे.
विकासासाठी ज्यांचा पाठिंबा आहे, लाडके आहेत असे मुख्यमंत्री महोदय, गृहमंत्री महोदय आदरणीय देवेंद्र यांचा.
सोलापूर मुंबई विमानसेवेचा अखेर आजपासून शुभारंभ सुरू झालेला आहे. आपल्यासोबत काही प्रवासी आहेत जे की मुंबईहून सोलापूरला विमानानं आलेले आहेत. अ, सर, कसा होता प्रवास नेमका?
अ, प्रवास अतिशय छान आणि पंचेचाळीस मिनिटात जे स्वप्न आहे अ, मुंबई ते सोलापूर येण्याचं आणि आमच्यासारख्यांचं जे आम्ही प्रॉपर मुंबईचे, तसं मी प्रॉपर अंदूरचा, बट उद्योगधंद्यानिमित्त मी इकडे चिंचोली एम आय डी सीमध्ये फार्मा कंपनी टाकलेली आहे आणि अ, गेले दे दोन वर्ष झाली जी फॅक्टरी चालू होऊन आणि अ, स- मुंबईहून सोलापूर याला येणं जाणं हे अतोनात हाल होत होते आमचे. म्हणजे आम्हाला सिद्धेश्वरशिवाय पर्याय नसायचा. आणि आजकाल तुम्ही तिकीटचं बघता कसं आहे, तिकीट पण मिळत नाहीत. वंदे भारत सुरू केली, ती मुंबईसाठी नाही आहे, ती सोलापूरच्या लोकांसाठी अतिउत्तम आहे वेळेप्रमाणे. त्यामुळे आम्हाला आता हे विमान प्रवास सुरू झाल्यामुळे हा हे परफेक्ट पंचेचाळीस मिनिटात पोचू शकतो आम्ही. आणि एवढंच नाही तर आमचे जे क्लायंट्स आहेत जे परदेशात असतात त्यांना येण्या जाण्यासाठी मुंबईवरनं ही अ, सेवा सुरू झाल्यामुळे आम्हाला खूप फायदा होईल आणि याचा नक्कीच आमच्या बिझनेसमध्ये ग्रोथसाठी अ, उपयोग होईल याचा. एवढंच नाही तर सोलापूरमध्ये येणाऱ्या नवीन उद्योगधंद्यांनासुद्धा अ, म्हणजे बळ मिळेल, त्यांना मोटिवेशन होईल इकडे येण्यासाठी. आणि अ, या निमित्तानेच सोलापूरचं जी डेव्हलपमेंट आहे ती पुढे व्हायला हरकत नाही असं मला वाटतं.
अ, की अगदीच की सोलापूर जे आहे ते धार्मिक अ, पर्यटनासाठी देखील प्रसिद्ध आहे. अ, ह्या विमानसेवेचा काय फायदा होईल असं वाटतं तुम्हाला?
हो, नक्कीच फायदा होईल, कारण की लोकांना जर कांटात कमी दिवसामध्ये जर अक्कलकोट किंवा पंढरपूर किंवा तुळजापूर करायचं असेल तर लोकांना ही विमानसेवा खरंच लाभदायी ठरणार आहे. त्यांचा टाईम वाचेल आणि ते कमीत कमी दिवसांमध्ये ते कांटात देवस्थानं करू शकतील आणि त्यामुळे सोलापूर आणि त्या देवस्थानांचं पण भरभराट होईल.
अगदीच की दक्षिण काशी म्हणून ओळख असलेलं सोलापूर, सोलापूर जिल्ह्यात अनेक धार्मिक जे अ, क्षेत्र आहेत ते प्रसिद्ध आहेत. तुळजापूर असेल, अक्कलकोट असेल, काही अंतरावरचं गाणगापूर असेल, पंढरपूर असेल, यामुळे सोलापूरची भौगोलिक रचना जी आहे ती अगदी धार्मिक अ, क्षेत्रांसाठी प्रसिद्ध आहे. आपल्यासोबत आणखीन काही प्रवासी आहेत. काय सांगाल की हा प्रवास नेमका कसा होता, सुखकर होता का?
अ, नक्कीच हा प्रवास अ, आनंददायी होता, सुखकर होता आणि हा असाच प्रवास लोकांनी अनुभवावा असं मला इथे वाटतंय. आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे की धार्मिक पर्यटनातला अ, खूप मोठी चालना मिळेल, तसंच उद्योगधंदे अ, हे येण्यासाठी सुद्धा उपयोग पडेल. जगभरात आ- आपलं सोलापूरचं नाव आज झालं आहे, त्यामुळे मी ज्यांनी ज्यांनी या अ, विमानसेवेसाठी अ, हातभार लावलेला आहे त्यांचे सर्वांचे आभार मानतो आणि सुखद प्रवास अ, दिल्याबद्दल मी त्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो.
अ, की सर तुम्ही मुंबईवरून सोलापूरला आलेला आहेत, की नेमका हा विमान प्रवास कसा होता? ही विमानसेवा तब्बल अनेक वर्षानंतर सुरू झालेली आहे, काय आनंद आहे नेमका?
अ, खूप दिवसाची इच्छा होती की अनेक वर्ष रखडलेला हा जो विषय होता तो आज मार्गी लागला. त्याच्यामुळं आम्हाला सोलापूर जिल्ह्यातला म्हणून मी मला खूप आनंद वाटतो आणि ह्या निमित्ताने सोलापूर जिल्ह्याची प्रगतीमध्ये एक पुढचं पाऊल पडलं असं म्हणायला काही हरकत नाही. या निमित्ताने देशाचे पंतप्रधान मोदीजी व नागरी उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळजी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विकास पुरुष असं ज्याला म्हण होतं त्यांनी हे सुरू झालेल्यामुळं मी त्यांच्या सगळ्यांचे धन्यवाद देतो. आणि ह्या उपक्रमाला अनेक लोकांनी जो सहभाग केला, विशेषतः सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद फार मोठ्या स्वरूपात त्यांनी ह्या म्हणजे भाग घेऊन हिरिरीने ते प्रयत्न करून जितक्या लवकर करता येईल असा प्रकारचा त्यांनी केला. मी त्यामुळं सर्व यंत्रणेला धन्यवाद देतो.
अगदीच की अ, सोलापूर चे जे अ, मूळ निवासी आहेत की जे काही कामासाठी मुंबईला गेले होते, परंतु सोलापूरला अ, येण्यासाठी त्यांना मुंबई ते सोलापूर ही विमानसेवा सुरू झाल्यामुळं यांचा आनंद जो आहे तो आता गगनात मावेना असा झालेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटे यांच्यासह Saurabh Waghmare, N D T V Marathi, Solapur.